आरवली पुलाजवळील कॉन्क्रीटच्या रस्त्याला मोठ्या भेगा पडल्यात. काही ठिकाणी चार ते पाच इंचाच्या भेगा पडल्यात तर काही ठिकाणी जवळपास अर्ध्या फुटाची भेग पडल्याचं समोर आलंय. मुसळधार पावसामुळे भेगा रुंदावून रस्ता खचण्याची भीती आहे. वेळीच उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
मुंबई गोवा महामार्गाच्या कामाच्या दर्जाबाबत नेहमीच प्रश्न उपस्थित केले जातात आणि त्याला कारणंही तशीच आहेत. काही ठिकाणी संरक्षक भिंती कोसळतात तर काही ठिकाणी तयार केलेल्या रस्त्याला म्हणजे कॉन्क्रीटच्या रस्त्याला भेगा किंवा तडे गेलेले पाहायला मिळतात. आपण सध्या आहोत ते Sangameshwar तालुक्यातील आरवली परिसरामध्ये आहोत आणि या भागामध्ये आपण ही परिस्थिती पाहतोय. जवळपास अर्धा ते एक किलोमीटरच्या या रस्त्याला संपूर्णतः तडे गेलेले आहेत, मोठमोठ्या भेगा गेलेल्या आहेत. जवळपास चार ते पाच इंचाच्या भेगा काही ठिकाणी गेलेल्या आहेत तर काही ठिकाणी जवळपास अर्धा फुटाच्या भेगा ज्या आहेत त्या या ठिकाणी गेलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. अशीच परिस्थिती काही ठिकाणी असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे या कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे आणि मोठ्या पावसामध्ये या भेगा रुंदावण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे आणि त्यामुळे वेळीच या ठिकाणी उपाययोजना करणं आवश्यक आहे असं इथल्या ग्रामस्थांचं मत आहे. त्यामुळे एकूणच जर आपण पाहायला गेलं तर मुंबई गोवा महामार्गाच्या या कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह का उपस्थित होतात ते आपल्याला हा इथला रस्ता बघितल्यानंतर दिसून येतं आणि त्यामुळेच यावर वेळीच उपाययोजना करणं आवश्यक आहे. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Aravali, Ratnagiri.